ते आलेत सगळे आज खाली आणि आम्ही चाललोय दवाखान्यामध्ये. गाडी येऊन थांबले इकडं. चला बसा आता गाडीत. हा बरं आहे का? काही तकलीफ आहे?
नाही नाही.
हा डोळ्याचं काही तकलीफ आहे का?
हम्म. अजिबात नाही.
नाही ना? हा चला मग आता चला. हां हा देते ना, देते खोलून जायचंय. मग जावं का आम्ही? लक्ष ठेवा इकडं व्यवस्थित. हा आभाळ आले थोडंसं. काय मग अक्का मंदा आम्ही निघालोय. हा 8 दिवस झालं बरोबर, काही त्रास नाही काय नाही झाला, व्यवस्थित झालं ऑपरेशन सगळं. आता आम्ही निघालोय. काय मग कुमार मॅडम हा जायचं का दवाखान्यात? जायचंय. तर आता त्यांना बसवते गाडीत मी आणि चला राकेश चाललोय आम्ही.
हा, स्वामींच्या कृपेने म्हणता ऑपरेशन चांगलं व्हावं.
झालंय, चांगलंच झालंय स्वामींच्या कृपेने.
झालं.
आता फक्त चेकअप करायचंय.
चेकअप चांगलं होऊन द्या.
हा
स्वामींचा एवढा आशीर्वाद आहे ताई.
बर बर बर. दार खोलून देते, थांबा जरा. गोळ्या औषध नाश्ता सगळ्यांचा इथं करून घेतलाय आपण घरी. आता तिथं गेल्यावर बघू तिकडं काही करायचं. सगळ्यांच्या तपासण्या झालेल्या आहेत. 8 दिवस झालं ऑपरेशन करून आणि एकदम छान. कुंभार मॅडमचं तर मस्तच ऑपरेशन झाले. डॉक्टर म्हटले खूप छान आहे सगळ्यांचं, काही काळजी करण्याची गरज नाही, 1 महिन्याने घेऊन या. तर आता आपण निघालोय घरी. बरं वाटते ना?
होय, बरोबर.
काही नाही, खूप छान सगळ्यांचं ऑपरेशन झाले. आणि आपण आता आपल्या घरी परत निघालो 8 दिवसांनी चेकअपचं झाल्यावर. तर त्यांच्या इथून जे हॉस्पिटलमधून ताई त्यांनी सांगितले की आजी लोकांना कंबल आणि काही मदत करा म्हणून, तर वैयक्तिक त्यांनी आम्हाला हे केलेले आहे. धन्यवाद म्हणावं.
धन्यवाद, आशीर्वाद.
तरी नाही, आशीर्वाद द्या, धन्यवाद नका, आशीर्वाद द्या.
आशीर्वाद, आशीर्वाद, धन्यवाद, आशीर्वाद.
आशीर्वाद असेल.
Thank you.
धन्यवाद, आशीर्वाद,
Thank you.
आशीर्वाद, धन्यवाद, आशीर्वाद.
Thank you.
काल बरोबर 8 दिवस झालं आणि डोळ्याचं ऑपरेशनचं फॉलोअप राहिलेलं होतं. कसं झालेलं आहे ऑपरेशन वगैरे, इन्फेक्शन वगैरे काही आहे का आजी लोकांना. तर गुरुवारला गुरुवार 8 दिवस झालं आणि काल हॉस्पिटलमध्ये घेऊन व्यवस्थित त्यांना नेऊन चेकअप करून आलेले आहे मी. कुणालाही काहीही नाही सांगितलं. खूप छान आहे त्यांचं सगळं आणि त्यांना खूप चांगलं दिसायला लागलेलं आहे व्यवस्थित. आता अजून कुंभारचं वगैरे काही 1-2 लोकांचं ऑपरेशन आहे, पण 1 महिन्याच्या नंतर बघू म्हटले ते, आता नको करायला लगेच ताबडतोब.
तर आता बाकीचे लोक पण चांगले आहेत, म्हणून काल व्हिडिओ आला नव्हता, कारण काल हॉस्पिटलमध्ये होतो रोहित आणि मी, त्यांना घेऊन गेलो होतो. तर म्हटलं मग आजचा थोडासा दाखवावा, आजी लोक कसे आहेत ते भेटवावं, कारण सगळ्यांना असं खूप काळजी वाटते की का नाही आला व्हिडिओ. तर काल दवाखान्यात घेऊन गेले होते आणि देव करो सगळ्याच्या आशीर्वादाने सगळ्यांनी खूप छान प्रार्थना वगैरे केल्या त्यांच्यासाठी, आणि आहेतच त्यांच्याबरोबर सगळ्यांचे आशीर्वाद आणि आपल्याबरोबर त्यांचे आशीर्वाद. तर त्यांच्या डोळ्याचे एकदम छान ऑपरेशन झाले. तर आता वरी जाऊन जरा भेटू त्यांना, दुपारची वेळ आहे, आता जेवणाचा टाईमही होतोय, तर आता जरा भेटू त्यांना. तर आई गावाला गेली, आईचं काम आलं अर्जंट. तर वरण आहे, म्हणजे वरण अजून फोडणी द्यायचं मला, सपक वरण करते मी रोज त्यांना. आणि डाळ शिजवून ठेवली, तर मी वरण आता नंतर वरणाला तडका देणार आहे. बाहेर काय चाललंय बघूया आता. इकडचं सगळं झालंय, तर घर मोठं दिसते, एक माणूस गेलं तरी. ऊन आहे थोडंसं, आबाळ पण आहे. आणि इकडं बसलेली आहे अक्काबाई. काय अक्काबाई, हा बरं आहे का? हा, तिकडं बसलेली आहे मंदाई. हे दोघी इकडं खाली येऊन बसले आता. चला वरी काय चाललंय बघू. जुली लुसी झोपले आता तिकडं. वातावरण असं शांत आहे. आता वरी कोण कोण आहे बघूया, जाऊया वरी. काय चाललंय सुशीला मावशी?
हो, काय नाही चाललं ताई,
चक्कर वगैरे
चक्कर नाही,
काय मग? चष्मा काय म्हणतोय?
कारण ना लय विस्कटलेलं होतं ह्यांनी. इकडं या मुंबईला.
काय रे राकेश?
माझा स्वामींचं भजन चाललंय.
छान छान. सुशीला मावशी काय म्हणते?
काय नाही.
काय करताय वत्सल मावशी?
मी काय नाही, हे लय बिस्तारा विस्कटलेला होता, एवढ्या घड्या घालून ठेवल्या आणि नुकतीच बाहेर गेले.
हा,
मला मावशी कपडा द्या मला.
अजून तुम्हाला सांगते, माझं लय काल छान ऑपरेशन झालेलं कळलंय, मला लय आनंद झालाय.
अग बाई गे.
हो, लय आनंद म्हणजे लय आनंद झालाय.
बसा बसा खाली बसा, लय वाकू नका तुम्ही.
नाही अजून हो वाकायचं नाही, पण तरी मी टिकल्या मोजून दिल्या तर एक नंबर आला.
काल काय म्हणले डॉक्टर? काय म्हणले? हा, तिथं टिकल्या म्हणजे ते टीव्हीवर वत्सल आजीला विचारत होते ना.
हा, कसं सांगितलं पटापटा, नाही तर सांगायला आलं असतं का मॅडम? मला काही दिसत नव्हतं. बघितलं ना तुम्ही, त्या ताईचं तोंड नाही मला दिसलं त्या दिवशी. मी म्हणलं बा कोण आलं काय माहिती, एवढं छान केलंय आणि आज मला आनंद आहे.
पण आता काय झालंय, आज का कालपासून वत्सल आजीला जरा सर्दी झाली आहे, तर गोळी दिली आहे, बरं वाटतंय आता रात्रीचं जरा, आहे का ना वत्सल मावशी?
हो हा बरं, हो छान,
बरं वाटतंय ना? कालपासून आनंदच आनंद आहे मग.
लय आनंद आहे मला तर, लय आनंद आहे मॅडम.
हा,
एवढा माझ्या घरात त्यांनी नाही दिला एवढा मी इथं आनंद करते, म्हणून मी मला इथून हे वाटत नाही.
खरं सांगते.
छान वाटलं मला, कुठंतरी आनंद झाला की मी ऑपरेशन केले नाही, त्या दवाखान्याने मदत केली, डॉक्टरांनी केलं, आपण काय केलं तुम्हाला सांगते, पण तुम्हाला जो आनंद झालाय तो खूप आहे.
हो. हो. कुणाला
आपल्याला आनंद आनंद
हा,
झालाय का नाही मला नाही माहिती, पण मला तर लय आनंद
झाला. नाही.
डोळा डोळा लाल वगैरे नाही ना काय?
झाला. हा का,
हा, नाही
नाही नाही.
अजून मी दाखवते तुम्हाला.
नाही दाखवायला.
पांढरे शिपट डोळे आहेत मस्त.
हो काय का नाही.
किती नटत होते ते डॉक्टर लोक.
हा. छान नटले बी आणि व्यवस्थित झालं आणि तिथून बी व्यवस्थित घरी आले आणि घरी बी मस्त.
बस.
आता सर्दीचं जरा बरं वाटतंय ना, घसा वगैरे काय नाही ना?
हा, बरे वाटते जरा.
रात्री गोळी दिली होती, बरं वाटतंय ना?
हो. हा.
मग चष्मा कुठं हरवला?
हरवला नाही आहे.
असं नाही करायचं अनिता ताई, शोधा की मग, शोधा शोधा चष्मा तुमचा.
मी आणखी हा शोधा. हा.
असं वाऱ्यामध्ये वगैरे बिना चष्म्याचं नाही फिरायचं.
हा.
असं कसं तुम्ही, तुमच्याच लक्षात नाही की तुम्ही कुठं ठेवले.
नाही.
हा,
आपल्या आपलं सांभाळायचं चांगलं.
कुठे ठेवले काय माहिती, पण
काय म्हणतात कुंभार मॅडम?
बरं मॅडम, व्यवस्थित झाले.
व्यवस्थित. मंगल मावशी आहे मग
मस्त झालं.
या इकडे, या इकडं, चला छकुले बाहेर बाहेर चला.
इकडे.
वत्सला मावशीला तर लय आनंद झाला. पाडोळकर मॅडम काय म्हणतात आमच्या?
आम्हाला पण आनंद, सगळ्यांना आनंद झाला.
ठीक आहे.
काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर म्हणाले छान दिसतं आता, बरं आहे.
कुंभार मॅडम काय काम करतात? ओ कुंभार मॅडम काय करताय तुम्ही?
काय नाही, काढले पाणी भरायला लागलं.
काय करताय? काय म्हणतात डोळे तुमचे?
बरे, व्यवस्थित.
व्यवस्थित आहेत?
व्यवस्थित ऑपरेशन झालं.
व्यवस्थित
व्यवस्थित चांगलं झालं.
आमचं पण झालं, आम्हाला चांगलं दिसतंय.
एक नंबर ऑपरेशन झालं.
काल म्हणले ना डॉक्टर?
चांगलं झालं.
आणि काल कुंभार मॅडमनी त्रास पण नाही दिला उलटीचा.
हा.
बळीदादानी गोळ्या दिल्या होत्या उलटीच्या आधी एक तास.
हा हा.
झाला का काल त्रास?
नाही आता झालं थोडंफार तारस, पण ती गाडी आदळते म्हणून तारस होतच.
नाही तर 3 दिवस गाडी आदळली की कसं होतंय
वर खाली होती गाडी,
आणि वर खाली झाल्यावर कसं होतंय?
उलट्या होत्या पोटातून आजाडे,
काल लय लय हसलो काल, करून दाखवत होती.
जमतच नाही, इलाजच नाही आपला, काय करायचं.
नाही, एकेकाला नाही सोसत, मला पण तसं होतंय.
आ
नशिबाच्या पुढे आता जाता येतं का?
एकेकाला नाही सोसत, मला पण काहीतरी सुपारी अगर बडीशेप खाल्ली तर बरं वाटतंय.
उलटे होणार म्हणजे होणार, काय सांगा माणसाने.
नाहीतर होय, पण तुला तुझे डोळे लय चांगले आहेत म्हणून सांगितलं डॉक्टरांनी.
मला पण उलट्या होते. हा, माझं चांगलं आहे ते, एक डोळ्याचं झालेलं आहे आणि एक डोळ्याला हे झालं.
नाही म्हणले डॉक्टर, काहीच नाही म्हणले.
हा.
आकाला काय ना. कुमार मॅडम तिथंच उभारणार आहो का?
नाही ग, कोणी केलं? काय ग?
ताईनी केलं ऑपरेशन.
हा
कोण केलं?
काय नाही, देव करणार असतो, आपण कोण आहे माणसं.
नाही, कोण करत नाही. आई आई आपल्यासाठी तरस पडली.
आता मंगल मावशीला आणि कुंभारला असं वाटायलंय की खरंच चांगलं झालं ऑपरेशन केलं म्हणजे. आहे का नाही वत्सला मावशी?
व्यवस्थित ऑपरेशन केलं, चांगलं
आता त्यांना असं वाटत असेल की आपण पण जावं का काय, पण मला वाटतं ना
ध्यान देऊन
हा
आपल्या घरच्यांनी नसतं केलं, पण एवढं मला आमच्या मॅडमनी केलं.
ऑपरेशन केलं, आपल्या त्यात लक्ष टाकलं त्यांनी व्यवस्थित.
म्हणजे अजून पण मरेपर्यंत तेच विचार आहे की नव्हतं की खरंच ताई मान आणि नजर पण दिली.
<laughs> नाही, असं काय नाही. वत्सला मावशीला नदर.
अहो, ही दृष्टी आहे तर सृष्टी आहे.
हा, वत्सला मावशी बरोबर.
दृष्टी नाही तर सृष्टी कशी बघणार तू?
हा, काय म्हणली पाडोळकर?
दृष्टी नाही तर सृष्टी कशी बघणार?
हा, म्हणून तर तुम्हाला देवाने आज खूप छान सगळ्याला, मला उलट छान वाटलं कालपेक्षा. पर म्हणलं डॉक्टर काय सांगतात की वत्सला मावशी.
मला सकाळी मला तसंच वाटलं होतं, तर मी ना एकदम काळजी करायला लागले.
हा
नका काळजी करू म्हणलं तर खरंच नाहीच काळजी केली. तिथं बिनधास्त गेले, व्यवस्थित शब्द पण दिल्या,
हा,
फाईल घेऊन बाहेर पण आले.
<laughs> असं स्ट्रॉंग माणूस पाहिजे. आता म्हणले डॉक्टर एवढं छान सांभाळले तुम्ही, 8 दिवसातच आम्हाला कळलं म्हणले. येताना विचार घ्या रगी टावेल किती छान, मला म्हणायला लागले किती छान आजी लोकांना कुठलं तरी इन्फेक्शन झालं नाही, नाही तर आजी लोक हात लावतात, इन्फेक्शन होतंय घाण. काय त्या आणि ताईने एक चष्मा कुठं टाकून दिला की बाई काय करावं लागलं आणि काय नाही. आता ते कुठून शोधावं, हा सांभाळावं का नाही सांग बरं छकुली आता.
आपलं आपलं थांबवायला आता नाही काय
हा आता बघतोय तिथं कुठं आणि तर ताई तिथं नसेल ठेवायला, तुम्ही असं काय करताय?
आता आता ऐकाय नाही, काढून फिरती, काढून फिरती.
हा कसं करायचं सांग?
हा, हे बाईला काय सांगावं
काढून तसं नसतंय फिरायचं आणि ताई चष्मा. आता सांगा बरं तुम्ही.
बघा, तुम्ही सांगा.
काय पण काढू शकतो.
हा काल पण काढून ठेवला होता, तुम्ही बघा ना कुठं ठेवलाय का.
नाही
इथं ठेवलं.
नाही इथं.
आता कुठं शोधायचं आपण, शोधून देऊ आता बघून सगळ्यांनी मिळून. पिशवीत घातलाय का बघा.
आता सकाळी होता त्यांच्याजवळ, मग कुठे गेला?
हा
मला कोणाचा दिला तर मी दाखवून ठेवायचं.
सकाळी जाऊ गेलो.
कुणी लपून फिपून ठेवला असेल तर राकेश, आणि तर ताईचा चष्मा लपून ठेवलाय का तू?
हा. नाही.
खरं सांग,
नाही ठेवला. शपथ नाही,
तू ठेवतो लपून सगळ्याचं काही ना काही.
शपथ नाही ठेवला.
ते खूप महत्वाचा चष्मा आहे त्यांचा.
मी नाही ठेवला जाईल.
हा
वरती येताना होत तिच्या डोळ्याला.
हा
वरती होताना येता.
वरती येताना होत तिच्या डोळ्याला. मग आता तिनं कुठे
आता कुठं ठेवला असेल भामा, हुडकू लागा सगळ्यांनी मिळून.
हा ना, कुठे आणते आता आई?
हा चला मग असंच भेटूया म्हणावं कुंभार.
आया.
पुढच्या
हा हा म्हणा.
आता भेटूया.
असंच भेटूया.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.
असंच भेटूया हिडीव मध्ये.
असंच भेटा.
पा आमचा हिडीव पा,
पा पा
व्हिडिओ पहा,
लाईक करा,
हा
लाईक करा,
करा, कमेंट
कमेंट करा
कमाल करा,
करा.
अगं मागे.
आणि असाच हिडीव पा आमचा रोजची होत.
कमाल करा. असंच.
<laughs>